क्रेडाई पंढरपूर या संस्थेच्या वतीने पंढरपूर शहरातील रेल्वे मैदानावर दिनांक 19 ते 21 जानेवारी दरम्यान गृहोत्सव 2024 या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. गृहोत्सवाचे उद्घाटन राज्याचे उच्च तंत्रज्ञान मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री माननीय आमदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते शुक्रवारी दिनांक 19 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजता होणार आहे. या प्रसंगी माजी आमदार प्रशांतराव परिचारक व क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या गृह उत्सव प्रदर्शनामध्ये पंढरपुरातील सर्व बांधकाम व्यावसायिकांचे गृहप्रकल्प, flats, row house, open plots यांची माहिती ही एकूण 80 स्टॉलच्या माध्यमातून प्रदर्शित केली जाणार आहे. तसेच बांधकाम क्षेत्राला आवश्यक असणारे सळई, सिमेंट, रंग, सॅनिटरी वेअर आदी साहित्य व गृहकर्ज पुरवठा करणाऱ्या वित्त संस्था या सर्वांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून क्रेडाई पंढरपुराने प्रथमच या गृहोत्सवाचे आयोजन केले आहे. याबाबत आज क्रेडाई पंढरपूरच्या वतीने पत्रकार परिषद घेत माहिती देण्यात आली.
पंढरपूरमध्ये आपण दिनांक 19 जानेवारी ते 21 जानेवारीमध्ये गृहोत्सव म्हणून वास्तुप्रदर्शन भरत आहोत. त्याच वास्तुप्रदर्शनात एका छताखाली जवळपास आपल्याला फ्लॅट्स, बंगलोज, ओपन प्लॉट्स व तसेच बांधकामाला लागणारे साहित्य याच्या सर्व पूर्ण 80 स्टॉलमध्ये तुम्हाला एक्झिबिशन बघायला मिळेल. त्यामुळे सर्व लोकांनी आवर्जून तिथे उपस्थित राहावे आणि त्याचा लाभ घ्यावा. 19 जानेवारीला माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे 10:30 वाजता. सकाळी 10 ते संध्याकाळी 10पर्यंत आपण हे प्रदर्शन ओपन ठेवलेलं आहे आणि ते विनामूल्य आहे. त्यामुळे सर्व लोकांनी ह्याचा लाभ घ्यावा, मी सर्व लोकांना विनंती करतो. क्रेडाईमध्ये का तर क्रेडाई हे तो भरोसा आहे, आमचे हे ब्रीदवाक्य आहे. क्रेडाई मेंबर असेल तर तिथं लोकांची कुठलीही फसवणूक होणार नाही. तिथं तुम्हाला लीगल प्रोजेक्ट जे महारेरामध्ये रजिस्टर्ड आहेत तेच प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळेल. आणि सप्लायर्स म्हटलं तर आम्ही सगळे सप्लायर्स हे ब्रँडेड मटेरियल सप्लायर्स आहेत. आणि त्याच्याबरोबर आम्ही बँका ज्या ठेवल्या आहेत, म्हणजे तिथं तुम्हाला हाऊसिंग लोन कमी दरात उपलब्ध करून मिळेल, ह्याचं तुम्हाला बेनिफिट मिळणार आहे.
नमस्कार, मी Mukund Kalve, immediate past president, Pandharpur CREDAI. आम्ही पंढरपूर क्रेडाईमध्ये प्रथमच पंढरपूर शहरामध्ये प्रॉपर्टी एक्सपो गृहोत्सव 2024 या नावानं आयोजित केलेलं आहे. ग्राहकांना इथे एकाच छताखाली सगळे प्रोजेक्ट बघायला मिळून खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि ग्राहकांनी याला भरभरून प्रतिसाद द्यावा ही मी क्रेडाई पंढरपूरतर्फे त्यांना विनंती करतो.